महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आणि दुसरी बातमी ती म्हणजे की भारतातील जे काही शेतकरी आहे यांच्यासाठी पण आनंदाची बातमी आलेली आहे. तर बघा, आता महाराष्ट्रातील शेतकरी बांधव आणि भारतामधील शेतकरी बांधव दोनांसाठी या ठिकाणी बघा, दोन्ही शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आपण तात्पुरतं महाराष्ट्रापुरतं या ठिकाणी बोलून घेऊया. व्हिडिओच्या शेवटला आपण जी काय भारतातील शेतकऱ्यांसाठी कोणती आनंदाची बातमी आहे ते देखील आपण या ठिकाणी सांगणार आहोत. बघा, या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी बघा या सतरा जिल्ह्यात पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप सुरू होणार. बघा, शेतकऱ्यांना जवळपास सोळा हजार रुपये एकरी पीक विमाचा दुसरा टप्पा या ठिकाणी जाहीर होणार आहे. त्यांना या ठिकाणी पीक विमा मिळणार आहे. आता दुसरा टप्पा या ठिकाणी शेतकऱ्याला पीक विम्याचं मिळणार. अनेक दिवस झाले पहा शेतकरी बांधव पीक विम्याची आतुरतेने या ठिकाणी वाट पाहत आहेत, परंतु पहा शेतकऱ्याला आतापर्यंत आतापर्यंत पूर्ण रक्कम मिळालेली नाही. फक्त शेतकऱ्याला पंचवीस टक्केच अग्रिम पीक विमा मिळालेला आहे. आता उर्वरित जी काय पंच्याहत्तर टक्के रक्कम आहे ती या ठिकाणी बघा छत्तीस घंट्याच्या आतमध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. परंतु पहा शेतकऱ्या काम करावं लागणार तरच हे पैसे शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार. जिल्हा यादी पण या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. जर पहा यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तुम्हाला देखील या ठिकाणी पीक विमा मिळणार आहे. आता सर्वात प्रथम यादी या ठिकाणी पाहून घेऊया. यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं जर नाव असेल तर तुम्हाला देखील पीक विमा मिळणार आहे. आता पीक विमा सरासरी देखील आपण काढलेली आहे की शेतकऱ्याला किती पीक विमा मिळू शकतो. बघा, तर महाराष्ट्र हे कृषी प्रधान राज्य असून येथील बहुतांश जनता प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे शेतीवर अवलंबून आहे. गेल्या काही वर्षात हवामान बदलाच्या परिणामामुळे शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक संकटाला सामोरे जावे लागले आहे. या पार्श्वभूमीवर बघा राज्य सरकारने घेतलेला हा निर्णय अत्यंत महत्त्वपूर्ण या ठिकाणी ठरलेला आहे. बघा, शेतकऱ्याला पंच्याहत्तर टक्के पीक विमा या ठिकाणी मिळणार आहे, हे मुख्यमंत्री साहेबांनी आज बँकांना आदेश दिलेले आहे. तर पहा कोणता जिल्हा आहे लगेच एका मिनिटामध्ये या ठिकाणी पाहून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो बघा, या योजनेअंतर्गत आता आपण सरासरी काढलेली आहे की पहिला जो पीक विम्याचा टप्पा होता पंचवीस टक्के पीक विमा शेतकऱ्याला मिळाला, त्यामध्ये शेतकऱ्याला चार हजार, पाच हजार, दोन हजार अशीच रक्कम मिळाली. आता या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र शेतकऱ्याला सरासरी दहा हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजे की बघा दुसरा टप्पा दहा हजार प्रमाणे सरसकट शेतकऱ्याला ठिकाणी मिळणार आहे. मग शेत किती असो, जर शेतकऱ्याचं शेत जर जास्त असेल, बघा शेती जर शेतकऱ्याकडे जास्त असेल, पंधरा एकर असो किंवा वीस एकर असो, तर शेतकऱ्याला पंधरा हजार प्रमाणे रक्कम मिळू शकते, पंधरा हजार ते सोळा हजार या ठिकाणी मिळू शकते. परंतु बा जर शेतकऱ्याला कमी शेत असेल तर दहा हजार रुपये प्रमाणे या ठिकाणी पैसे मिळणार आहे. आता बघा थेट हस्तांतर डी बी टी मार्फत या ठिकाणी केल्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्याच्या डायरेक्ट खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. आता त्यासाठी एक अट पण आहे, ज्या अटीची पूर्तता शेतकऱ्याला करावी लागणार. बघा, तरच या ठिकाणी शेतकऱ्याला पैसा मिळू शकतो, नाहीतर शेतकरी वंचित देखील राहू शकतात. म्हणजे की पैसे काय जास्त नाही, दहा हजार प्रमाणेच मिळणार आहेत. आता शेतकरी बांधवांनो, विभागनीय मदतीचे वाटप होणार आहे. म्हणजे बघा, विभागनीय मदतीचे वाटप म्हणजे महाराष्ट्रातील सर्व विभागांमध्ये नुकसान भरपाई पीक विम्याचे वाटप होते. प्रत्येक विभागातील शेतकऱ्यांना विशिष्ट गरजा लक्षात घेऊन मदतीचे नियोजन करण्यात आले आहे. आता ज्या भागामध्ये जास्त नुकसान झालेले आहे तिथे या ठिकाणी जास्त रक्कम अदा करण्यात आलेली आहे. आता पहा, आपण जिल्हा या ठिकाणी पाहण्यामध्ये सुरुवात करायला लागलेलो आहे. म्हणजे की बघा, आपण जिल्हा पाहण्यामध्ये सुरुवात करूया. बघा, पहिला जो काही जिल्हा आहे तो आहे नाशिक जिल्हा. आता नाशिक विभागामध्ये द्राक्षे, कांदा आणि इतर नगदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या विभागातील शेतकऱ्यांना विशेष मदत मिळणार आहे. द्राक्षाची निर्यात या भागातून मोठ्या प्रमाणात होत असल्याने अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानाची भरपाई नाशिक विभागामधील शेतकऱ्याला पीक विम्याचा पंच्याहत्तर टक्के या ठिकाणी पीक विमा मिळणार आहे. आता पुढील जिल्हा या ठिकाणी पाहून घ्या, कोणता आहे पुढील जिल्हा. आता पुणे विभाग. पुणे विभागातील अहमदनगर आणि सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वाधिक मदत मिळणार आहे. लक्षामध्ये घेण्यासारखी बाब आहे. या भागामध्ये ऊस, बटाटा आणि तेलबिया पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. बघा, या विभागातील शेतकऱ्यांना ऊस उत्पादनासाठी आधुनिक तंत्रज्ञान वापरण्यास प्रोत्साहन देखील देण्यात येणार आहे. म्हणजे की बा या भागामधील शेतकऱ्याला देखील पीक विमा दुसरा टप्पा या ठिकाणी मिळणार आहे. आता पुढील जिल्हा या ठिकाणी पाहूया. आता पहा, कोल्हापूर विभागातील सातारा, सांगली. पहा, कोल्हापूर विभागामधील सातारा, सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत दिली जाईल. या भागामध्ये साखर कारखान्याची संख्या जास्त असल्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना या ठिकाणी फायदा मिळणार. बघा, ज्या शेतकऱ्यांचा ऊस होता त्यांचं देखील नुकसान झालेलं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना ठिकाणी पंच्याहत्तर टक्के पीक विमा या ठिकाणी मिळणार आहे. कोल्हापूर विभागामधील जेवढे खेडेपाडे आहेत तिथे या ठिकाणी पीक विमा मिळणार आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा, वाटेगाव, शिराळा आणि कवठेमहांकाळ तालुक्यातील गारपिटीमुळे झालेली नुकसान भरपाईला प्राधान्य देण्यात येणार आहे. या भागामधील भूमिगत पातळी वाढवण्यास देखील विशेष भर या ठिकाणी देण्यात येणार आहे. बघा, विशेष योजना देखील राबवण्यात येणार आहे. आपण फक्त या ठिकाणी पीक विम्याबाबत बोलूया. म्हणजे की बघा, त्या भागामधील या ठिकाणी जे काय गावं आहे, कवठे महांकाळ असो किंवा वाटेगाव असो किंवा या सर्व भागांमधील जे काय छोटे गाव आहे हे देखील या ठिकाणी पीक विमा मिळणार आहे. आता पुढील विभाग आहे तो म्हणजे की छत्रपती संभाजीनगर विभाग. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहून घ्या, छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये औरंगाबाद, जालना आणि बीड सरी परिसराचा या ठिकाणी समावेश होतो. म्हणजे की बघा, आता जे काय बीड भाग आहे ह्या बीड भागामध्ये देखील मोठी या ठिकाणी प्रचंड नुकसान झालेले आहे. तर या बीड भाग असो किंवा की स छत्रपती संभाजीनगर भाग असो की गेवराई भाग असो, या भागामध्ये देखील पंच्याहत्तर पीक विमा या ठिकाणी शेतकऱ्याला मिळणार. म्हणजे की जवळपास पंच्याहत्तर टक्के पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार आहे.
आता शेतकरी बांधवांनो, लातूर विभाग बघा, लातूर विभागामध्ये उस्मानाबाद, नांदेड, परभणी. आपण या ठिकाणी कमी आवाजामध्ये बोलूया म्हणजे की शेतकऱ्याला लवकर कळेल. बघा, हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. या भागात बघा तूर, हरभरा, मका पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पावसामुळे नुकसान झाले. आता तेथील बघा चाकूर, अहमदपूर आणि बिगोली तालुक्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी देखील मदतीचा फायदा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो पहा, या भागामधील शेतकऱ्याला मदतीचा फायदा मिळणार. आता पुढील जिल्हा पण या ठिकाणी पाहून घेणे अत्यंत गरजेचे आहे. आता शेतकरी बांधवांनो पहा, अमरावती विभाग. आता अमरावती विभागामध्ये बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत दिली जाईल. या भागामधील कापूस, सोयाबीन पिकांची लागवड मोठ्या प्रमाणात होते. विदर्भातील शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी ही मदत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. म्हणजे की अमरावती विभागामधील पण या ठिकाणी पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे. आता नागपूर विभाग पहा, नागपूर विभागातील वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत मिळेल. या भागातील भात, कापूस आणि बघा जे काय डाळींचे उत्पादन मोठ्या प्रमाणात होते. विशेषतः भात उत्पादक शेतकऱ्याला मदतीचा फायदा मिळणार. आता पहा, तेथील कुही, सावनेर, रामटेक तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात मदतीची रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. तेथील बघा या ठिकाणी व्यवस्थापनावर विशेष भर देण्यात येणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो पहा, तेथील जे काय जलपातळी आहे, जलपातळी वाढवण्यावर देखील काम करण्यात येणार आहे. आपण फक्त पीक विम्याचंच बोलणार. पंच्याहत्तर टक्के पीक विमा नागपूर विभागामध्ये पण या ठिकाणी रक्कम जमा करण्यात येणार आहे. छत्तीस घंट्यामध्ये शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. परंतु आता एक महत्त्वाचे काम राहिलेलं आहे, ते शेतकऱ्याला करावे लागणार, नाही तर एक पण रुपया शेतकऱ्याला मिळणार नाही. आता शेतकरी बांधवांनो, आपण या ठिकाणी आज जिल्हा यादी पाहिलेली आहे. बघा, आपण जे काय सतरा जिल्हे पाहिलेले आहे, सतरापेक्षा जास्त जिल्हे या ठिकाणी असणार, परंतु पहा आपण सतरा जिल्हे या ठिकाणी आज पाहिलेले आहे. पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप सुरू होणार आहे. शेतकऱ्यांना हेक्टरी सोळा हजार रुपये प्रमाणे या ठिकाणी रक्कम मिळू शकते जर जास्त शेत असेल तर, परंतु सरासरी दहा हजार रुपये प्रमाणे ही रक्कम मिळणार. आता ही रक्कम जर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करायची असेल तर एक काम करावं लागणार, तुम्हाला सर्वात प्रथम तुमच्या खात्याची ई के वाय सी करावी लागणार. बघा, तुम्हाला ई के वाय सी करावी लागणार म्हणजे की तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होण्यास कोणत्याही प्रकारची अडचण या ठिकाणी येणार नाही. बघा, पीक विम्याचा पहिला टप्पा जो काय होता तो शेतकऱ्याला पाच हजार, सहा हजार, कोणकोणत्या शेतकऱ्याला पहा दोन हजार प्रमाणे मिळालेला आहे. बघा, आम्हाला कोणत्या शेतकऱ्याला किती रक्कम मिळाली हे कळण्यामागचे कारण देखील आपण सांगूया. आम्हाला या ठिकाणी जे काय आपला मेसेज बॉक्स आहे, बघा व्हिडिओच्या खाली मेसेज बॉक्समध्ये आम्हाला मेसेज येतात, त्यामुळे पहा पहिला टप्पा खूप कमी मिळाला, आता दुसरा टप्पा शेतकऱ्याला जास्तीच मिळणार आहे.
बघा, तर शेतकऱ्याला के वाय सी करणे अनिवार्य आहे, तेव्हा ही रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे. आता भारतातील शेतकऱ्यांसाठी कोणती आनंदाची बातमी? बघा, भारतातील शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे की लवकरच जे काय शेतकरी बांधव आहे यांना पी एम किसान महासन्मान निधी योजनेमध्ये वाढ होणार आहे. ही सर्वात मोठी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही आहे महत्त्वाची बातमी. धन्यवाद.